नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा खूप चर्चेत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर मराठा समाजातील कुणबी नोंदी शोधण्याच्या कामाला चांगलाच वेग आला आहे. यासाठी अनेक जुन्या कागदपत्रांच्या आधारे नोंदी शोधण्याचं काम चालू आहे. अशातच आता कुणबी मराठा नोंदींचा शोध लसीकरणाच्या नोंदवह्यांमधून घेतली जाणार असल्याची शक्यता आहे. ब्रिटिश काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात देवीची लस देण्यात आली होती. त्यावेळी लस घेणाऱ्यांच्या नावांसोबतच त्यांच्या जातीचा उल्लेखही नोंदवहीत केल्याचं आढळून आलं. त्यामुळे या नोंदवह्यांमध्ये कुणबी मराठा नोंदी सापडू शकतात, अशी शिफारस संदीप शिंदे समितीने राज्य सरकारला सादर केलेल्या चौथ्या अहवालात केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे मराठा समाजासाठी ही एक महत्त्वाची माहिती आहे. तसंच अनेकांकडे त्यांच्या पूर्वजांच्या वैयक्तिक नोंदी सापडतात. त्यामुळे या नोंदवहीची पडताळणी करून तो पुरावा म्हणून वापरता येईल का, याची पडताळणी करण्यासाठी समितीने शिफारस केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. एवढंच नाही तर शिंदे समितीने राज्य सरकारला 4 अहवाल शिफारशींसह सादर केले. शिवाय समितीने 58,83,416 नोंदी शोधल्या आहेत. कुणबी नोंदी शोधण्यासाठी संसाधने आणि कार्यपद्धती नेमकी कशी आणि काय असावी, याबाबत शिंदे समितीने राज्य सरकारला शिफारशी केल्या आहेत. शिंदे समितीने केलेल्या बहुतांश शिफारशींची अंमलबजावणी राज्य सरकारने केली आहे. विशेष म्हणजे या नोंदवहींमधील नोंदी या वैयक्तिक पुरावा म्हणून वापरण्यास उपयुक्त ठरणार आहेत. मात्र राज्य सरकारने अद्याप या शिफारशीचा समावेश जात प्रमाणपत्रासाठीच्या पुराव्यांमध्ये केलेला नाही. शिंदे समितीने वैयक्तिक नोंदींचा पुरावा म्हणून उपयोग करता येऊ शकतो का, याचा विचार सक्षम प्राधिकरणाने करावा, असे मत अहवालात नोंदविले आहे. यावर आता सरकारचा काय निर्णय असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे, खाली कमेंट करून नक्की कळवा.